नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी सूचना आज मी तुम्हाला देणार आहे आणि सर्वात मोठी सूचना ही तुम्हाला सावध करण्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर सर्व काही आपलं जागेवर बसून जाईल. लाडक्या बहिणींसाठी सरकारने घातलेला नियम आणि चालू झालेली फसवाफसवी या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण हा व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. बघा लाडक्या बहिणींनो, Ekyc compulsory केलेली आहे. 2 महिन्याचा वेळ दिलेला आहे Ekyc करायला. मात्र ही नेमकी ॲक्च्युअल Ekyc करायची कशी, काय आहे Ekyc, आता काय बंधनकारक आहे? 2 महिने म्हणजे काय, तर 25 आपल्याला 2025 ही शेवटची डेडलाईन आहे 31 तारखेपर्यंत डिसेंबरच्या. मग त्या अगोदर Ekyc करायची. मात्र लाडक्या बहिणींनो सावध व्हा, कारण जवळपास कित्येक वेबसाईट आहेत ज्या फेक लाडक्या बहिणीच्या नावानं उघडलेल्या आहेत, ज्यांचा काहीच काम नाही. आणि मग तुम्ही काय करता, कोणत्या वेबसाईटला, आणि इंटरफरन्स म्हणजेच काय, तर देखावा ओरिजिनल वेबसाईटसारखा असतो. मग काय होतो, तर तुम्हाला स्वतःला सुद्धा ओरिजिनल वेबसाईट सापडता येत नाही. खोट्या वेबसाईटला Ekyc होईल, खोट्या वेबसाईटला जाताल आणि खोट्या वेबसाईटला क्लिक करून eKYCचं बटन दाबताल, अशाने तुमचा Ekyc जे आहे सगळं निघून जाईल. मग त्यासाठी काय करायचं, खरी वेबसाईट अखेर कुठं आहे, खरी वेबसाईटची लिंक कुठे आहे? तर लाडक्या बहिणींनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मोबाईलमध्ये काय टाईप करायचं तुम्हाला सांगतो तुम्हाला. बघा मी तुमच्यासाठी घेऊन आलो. तसं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही वेबसाईट जी आहे बघा, आपल्याला काय टाईप करायचं आहे, HTTPS. बघा HTTPS म्हणजेच काय, तर हा एक सिम्बॉल असतो. बघा HTTPS नंतर 2 स्लॅश द्यायचे आहेत, डॉट द्यायचे आहेत आणि 2 स्लॅश द्यायचे आहेत. नंतर बघा ladkibahin.maharashtra.government.in ही वेबसाईट एकदम खरी आहे. मात्र तुम्हाला ही वेबसाईट शोधू शोधू नाकात दम येईल. मात्र ही वेबसाईट कुठे सापडेल, महासंवादवर सापडेल, महासंवादच्या एका अधिकृत पोर्टलवर सापडेल. मात्र तुम्ही जर आता इथे टाईप केले, आता बघा इथे जर तुम्ही टाईप केली लाडकी बहीण, तर बघा ही वेबसाईट येते, ही वेबसाईट खोटी आहे. ह्याच्यानंतर मात्र हे बघा, हे महामंच उत्सव आहे, ह्याच्यात तुम्ही क्लिक करताल तर यामध्ये तुम्हाला काय भेटतं बघा, यामध्ये तुम्हाला टाइमपास, सगळं टाइमपास. बघा यांची स्वतःचीच एक लाडक्या बहिणीची वेबसाईट आहे. बघा हा पण चुकीचा आहे. यानंतर राजपुरामध्ये बघा काय भेटतं, तर यांच्यामध्ये सुद्धा काहीच नाही आहे, फक्त आर्टिकल छापून आहे. मात्र ही वेबसाईट जर तुम्हाला भेटली इथं, तर ही वेबसाईटला क्लिक करायचं, ही लिंक क्लिक करायची. कशी लिंक बरोबर आपल्या लिंकवर आली आहे. ही वेबसाईट आपली खरी आहे, जिथं आपल्याला हेल्पलाईन टोल फ्री नंबर लिहिलेला आहे 181. ही वेबसाईट आपली खरी आहे. इथून सुद्धा वापस आले, ह्या वेबसाईटहून जर तुम्हाला नाही दिसले तर बघा हे महा खांजी ही पण आता अधिकृत वेबसाईट बघा, तर ही अधिकृत वेबसाईट नाही आहे, ही सुद्धा चुकीची वेबसाईट आहे. इथून वापस आले बघा हे, यानंतर मात्र गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामध्ये गेले तर हे बघा, ह्यांनी तर जशाला तसं फेक जे आहे बनवलेलं आहे, जिथं आपल्याला मोबाईल नंबर, पासवर्ड वगैरे टाकायचा, ही सुद्धा वेबसाईट चुकीची आहे. यानंतर मात्र महासंवाद, हे महासंवादवाल्याचं आर्टिकल आहे. या आर्टिकलमध्ये आपल्याला जे आहे इथे लिंक भेटून जाईल http ladkibahin.government.in. बघा, ही वेबसाईट आहे. यानंतर मात्र द हिंदू, हे वरी वाचायचं लाडक्या बहिणींनो, ह्या वेबसाईटच्या वरी वाचायचं. हे काय म्हणतात, हे मिंट जे आहे एक न्यूजपेपर आहे, त्याच्यानुसार the Hindu newspaper आहे, त्याच्या लिंक आहेत ह्या. मात्र आपल्याला कुठं जायचं आहे का, तर कुठंच जायचं नाही. एवढ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे तर उघडत नाही. डायरेक्ट ही जे लिहिलेलं आहे का, हे लिहिलेलं ही वेबसाईट जी आहे तर फेकम फेके आहे. या फेकम फेक्या वेबसाईटला जे आहे आपल्याला काहीच करायचं नाही. आता ही वेबसाईट डायरेक्ट उघडत नाही आपल्याला, मात्र इकडून कुठून उघडणार, तर आपल्याला बघा कुठे गेलं महासंवाद, महासंवादमध्ये गेल्यानंतर मात्र खाली जर आलोत ना तर आपल्याला ही लिंक भेटते. बघा, या आर्टिकलमध्ये त्यांनी लिंक पेस्ट केली आहे आणि जर तुम्हाला लक्षच आलं असेल तर बघा या लिंकला काय म्हणतात बघा, हे लक्षात टाईप करूनही घेतलं तर जमल. डायरेक्ट वरी हे इथे टाईप करून टाकायचं ही लिंक, जसं की http://ladkibahin.government.maharashtra.government.in, direct वेबसाईटला जाताल. आणि एखाद्या वेळेस जर एरर डायरेक्ट जायला येत असेल तर मात्र तुम्हाला इथे क्लिक करून मात्र वेबसाईटमध्ये निघता येतं. आता आपली जेन्युइन वेबसाईट आहे कसं ओळखायचं, तर बघा हेल्पलाईन नंबर लिहिलेला आहे इथं 181, जो की आपला महिला व बाल विकास मंडळाचा हेल्पलाईन नंबर आहे आणि यामध्ये जे आहे आपली जेन्युइन वेबसाईट आहे. बघा इंटरफरन्सवरून लक्षात येतं इथं त्रुटी आहे, इथं सरकारचा सिम्बॉल आहे, मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन, हे चार बंच जे आहेत तुम्हाला सोबत दिसतील. बघा डोळे उघडून बघा, नाहीतर चुकीची Ekyc करताल आणि रडत बसताल. त्याच्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायलो. अजून सांगायलो, इथे बघा इथे लिहिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी Ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. डायरेक्ट हे जे आहे फ्लश होत असतं, डायरेक्ट जनरेट होत असतं, डायरेक्ट तुम्हाला फ्लक्च्युएट करत राहतं. याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपल्याला क्लिक करून जे आहे वेबसाईटला जायचं आहे, म्हणजेच काय तर समोरच्या पेजेसला, ते सुद्धा मी तुम्हाला घेऊन दाखवणार आहे. बघा त्याच्या खाली पोर्टलवर जे आहे अर्जप्राप्ती, पोर्टलवर मंजूर अर्ज, पोर्टलवर एकूण लाभार्थी, या सगळ्या गोष्टी इथे पाहायला भेटतात. यानंतर मात्र याच वेबसाईटमध्ये इंटरफरन्समध्ये तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती भेटेल, ही अशा पद्धतीची असेल. यानंतर मात्र तुम्हाला पात्रता, अपात्रता, निकष दिसतील. जर तुम्ही क्लिक केलं तर हे क्लिक होतील. बघा ही माहिती फार सावधान मी तुम्हाला सांगत आहे, कारण तुम्हाला खरं आणि खोटं समजणार नाही. यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे लिंक ओपन करून की कशा पद्धतीला आपल्याला टाईप करायचं आहे. बघा, पात्रता, अपात्रता, अर्ज प्रक्रिया हे 3 टॅब दिसतील आणि सगळ्यात शेवटी बघा काय दिसेल, तर मात्र महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र, तिसरा मजला, नवीन प्रशासकीय इमारत, मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई, महाराष्ट्र हा नंबर. यानंतर मात्र बाकीचं काही सगळं दिसेल. आता ही वेबसाईट ऑथोराइज वेबसाईट आहे. काय काय लक्षात ठेवायचं, हे 2 बिल्ले, हे भारताचं आपल्याला चिन्ह सरकारचं, हे माझी लाडकी बहीणची स्टॅम्प आणि यानंतर मात्र आपल्याला ही वेबसाईट बघा आणि ही हेल्पलाईन नंबर 181 हा इंटरफेरन्स लक्षात आला पाहिजे, हे फ्लक्च्युएट झालं पाहिजे. मग आपल्याला येथे क्लिक करा म्हणून सांगितलं, मग आपल्याला इथेच क्लिक करायचं आहे आणि आपण कुठे जातो बघा. आता हे क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट eKYCच्या कप्प्यात जातो. आता eKYCमध्ये काय लागतं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जेवढं माझ्या माहितीप्रमाणे आहे तेवढी eKYCमध्ये काय काय लागतं. तर eKYCमध्ये इथं लाभार्थी म्हणजे काय, तर समजा आमच्या रेखाबाई आहेत, रेखाबाई लाभार्थी आहेत. मग रेखाबाईचं आधार, अपडेटेड आधार, रेखाबाईचं अपडेटेड आधार इथे नंबर टाकायचा. समजा रेखाबाईचं अपडेटेड आधार आहे अमुक अमुक नंबर, हे 16 अंकी नंबर आहे, तर हा रेखाबाईचा अपडेटेड आधार नंबर आहे. मग इथे काय करणार तुम्ही, हा कॅप्चा, कॅप्चा म्हणजे काय, तर हे खालचे जे नंबर आहेत हे नंबर इथे टाकायचं 66 0 27 76 आणि इथं रिफ्रेश करायचं. कॅप्चा रिफ्रेश नाही करायचा, इथे OTP पाठवा म्हणायचं. बघा, मी सहमत आहेला क्लिक करायचं, मी सहमत आहेला टिक करायचं. म्हणजे आपण काय करायचं, पहिले तर इथं आधार नंबर टाकायचा, जे काय आपला 16 अंकी नंबर आहे. यानंतर मात्र काय करायचं, इथं कॅप्चा टाकायचा, जे काही कॅप्चा दिलेला आहे. आणि इथे काय करायचं, मी सहमत आहे, मी सहमत आहेला क्लिक करून OTP पाठवा. आता बघा, OTP पाठवल्यानंतर मात्र एक मोबाईल नंबरचा एक रखाना येतो. मग आता बघा, ही असाच इंटरफरन्स, आता माझं तर लेडीज नसल्यामुळे माझे तर लॉग इन नाही आहे मध्ये, पण असाच इंटरफरन्समध्ये येतो, जिथे आपल्याला काय करते, OTP आणि मोबाईल नंबरसाठी सूचना दिलेली असते आणि OTP आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर मात्र eKYC होती. जसं की PM किसान योजनेला अशाच पद्धतीची eKYC आहे. मी आपल्या चॅनलमार्फत 2 महिन्याखाली सांगितलं होतं की लाडक्या बहिणीची eKYC जशी PM किसानला आहे तशी सुरुवात होणार. मग लाडक्या बहिणींनो, घाबरायची गरज आहे का? तर घाबरायची गरज बिलकुल नाही. फक्त चुकीच्या गोष्टीपासून सावधान राहायचे. चुकीच्या म्हणजे चुकीच्या वेबसाईट हाताळायच्या नाही येता, ओरिजिनल वेबसाईटला जायचं, eKYC वगैरे टाकायचं. काही समस्या असतील तर मात्र कमेंटमध्ये तुम्ही लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.